दौंड येथील विसर्गामध्ये किंचित वाढ झाली असली तरी उजनीची पाणी पातळी स्थिर असून सध्या एकशे सहा टक्के इतका पाणीसाठा आहे.
दौंड येथून उजनी धरणात मिसळणाऱ्या विसर्गात थोडी वाढ झाली असून दौंड येथून बारा हजार एकशे अठरा क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी उजनीतून भीमा नदी पात्रात दहा हजार क्युसेक विसर्ग कायम ठेवण्यात आला आहे. वीज निर्मिती एक हजार सहाशे क्युसेक, मुख्य कालवा दोन हजार क्युसेक, भीमा सीना जोड कालवा नऊशे क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन योजना दोनशे दहा क्युसेक, दहिगाव ऐंशी क्युसेक असा एकूण तेरा हजार आठशे नव्वद क्युसेक विसर्ग उजनीतून शेतीसाठी सोडण्यात येत आहे. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी एकशे सहा पूर्णांक सव्वीस टक्के आहे. भीमा खोऱ्यातील जवळपास सर्वच धरणं ओव्हरफ्लो झाली असली तरी भीमा खोऱ्यातील पावसानं विश्रांती घेतलेली आहे. सध्या जेवढा दौंड इथून विसर्ग येत आहे तेवढा उजनीतून सोडण्यात येत आहे. सध्या धरणात एकशे वीस पूर्णांक एकोणसाठ टी एम सी पाणीसाठा झाला असून छप्पन्न पूर्णांक नव्वद टी एम सी उपयुक्त पाणीसाठा आहे.